मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात बोगस प्रमाणपत्र वाटप होऊ नये असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं होतं. यावर मराठा मंत्री उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच हैदराबाद गॅझेट संदर्भात याचिका दाखल झाली आहे, त्यावर देखील विखेंनी आज AHILYANAGAR तालुक्यातील एका कार्यक्रम प्रसंगी मत व्यक्त केले आहे. सध्या ही न्यायप्रविष्ट बाब असून ओबीसी बांधवांचा गैरसमज दूर करू असा विश्वास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी व्यक्त केला आहे. तर व्हेरिफिकेशन केल्याशिवाय प्रमाणपत्र दिले जाणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्ट केले आहे. कुणाला चुकीचे आणि खोटे प्रमाणपत्र मिळणार नाही असे राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर कर्नाटकातील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचे नाव बदलून सेंट मेरी करण्याची मागणी समोर आल्याने यावर मंत्री राधाकृष्ण विखे यांनी काँग्रेसवर निशाणा साधत प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसची भूमिका विनाशकालीन विपरीत बुद्धी राहिलेली आहे, म्हणून आज त्यांची ही अवस्था आहे. खरं तर शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे दैवत आहे आणि त्यांचं नाव बदलण्याचं पाप जर काँग्रेस करणार असेल तर या राज्यातील जनता त्यांना कधी माफ करणार नाही. खरं तर त्यांचे राष्ट्रीय नेते त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की त्यांना ही भूमिका मान्य आहे का, असा प्रश्न करत विखे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
न्यायप्रविष्ट बाब आहे तर काय भाष्य करणार नाही. आता मला वाटतं ह्या न्यायप्रविष्ट बाबी आहेत, प्रत्येकाला एक भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, पण मला वाटतं हा गैरसमज आपण निश्चितपणे आमच्या ओबीसी बांधवांचा आपण दूर करू याच्याबद्दल मला खात्री आहे. नाही, अजिबात येणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, व्हेरिफिकेशनच होणार आहे. त्याच्यामध्ये जे आपण हे जे निकष दिलेले आहेत, निकषाची पूर्तता करूनच होणार आहे. शेवटी उद्या त्यामुळं कोणाला चुकीचे किंवा खोटे प्रमाणपत्र मिळतील असं अजिबात होणार नाही, मी त्यांना आश्वासित करू इच्छितो. काँग्रेसला नेहमीच काँग्रेसची जी भूमिका आहे नेहमीच मला वाटतं विनाशकालीन विपरीत बुद्धी अशा प्रकारची राहिलेली आहे. म्हणून आज त्या आवाज पक्षाच्या आवाज झाली की आपलं सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव बदलण्याचं पाप जर काँग्रेस करणार असेल तर या राज्यातली जनता त्यांना कधी माफ करणार नाही, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. म्हटलं ना की हे विनाशकालीन विपरीत बुद्धी आहे, याच्यापेक्षा वेळ काय सांगणार. स्वतः त्यांचे जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते, त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की त्यांनी भूमिका मान्य आहे का.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये.